नगर, पारनेर, श्रीगोंदा तालुक्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या साकळाई उपसा जलसिंचन योजनेच्या सर्वेचं आणि अंदाजपत्रकाचं काम मार्गी लावण्याची मागणी कृती समितीनं केली आहे. यासाठी 1 मार्च रोजी नगर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबत समितीचे रामदास झेंडे यांनी माहिती दिली आहे.
आम्ही श्रीगोंदा तालुका आणि नगर तालुक्यातल्या दोन्ही मिळून 35 गावांना जनजागृती अभियानातून पूर्ण जागृती निर्माण केलेली आहे की जशी स्वातंत्र्यावेळी जनजागृती झाली तशा प्रकारची पाण्याच्या प्रश्नावर आम्ही आमचे हरिभक्तपरायण बाबा महाराज झेंडे अध्यक्ष, इंजिनियर बोरुडे साहेब, इंजिनियर संतोजी लगड साहेब, आदरणीय थोर समाजसेवक भापकर गुरुजी, सोमनाथ धाडगे, सुरेशजी काटे असे अनेक मंडळी कृती समितीमध्ये आम्ही या सगळ्या गावाला प्रत्यक्ष भेटी दिला. भेटी दिल्यानंतर 3 फेब्रुवारीला चिखली या ठिकाणी फार मोठा रास्ता रोको झाला आणि त्यानंतर आम्ही 9 तारखेला 9 फेब्रुवारीला रुई जयंतीशी नगर तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जनता त्या रास्ता रोकोला आली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्याला निवेदनं देण्यात आली. मुख्यमंत्र्याला निवेदनं देण्यात येत असताना सत्ताधारी मंडळाने ही निवेदन दिली, तर त्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री राम शिंदे साहेब, शिवाजीराव कर्डिले साहेब, बबनरावजी पाचपुते साहेब, त्याचप्रमाणे पालकमंत्री गिरीश महाजन साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी होते आणि मग त्यावेळेस बोरुडे साहेब, लगड साहेब हे सुद्धा होते. दुपारी परत दुसरं शिष्टमंडळ तिथं विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली गेलं. आमचे हरिभक्त पारायण बाबा महाराज झेंडे, इतर सगळे आमचे कमिटीचे तिथं हजर होते. या ठिकाणी सकाळी जरी शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटलं असेल, दुपारी भेटलं असेल, दोन्हीचा हेतू एक आहे. जरी वेगवेगळे गेले असले तरी कमिटीत कसल्याही प्रकारची फूट नाही आहे. म्हणजे आमचं ध्येय एक आहे की आम्हाला पाणी आणायचं आहे. त्याच्यामुळं आम्ही सत्ताधारीबरोबर गेलं, कमिटीचे काही सदस्य होते, विखे पाटलांबरोबर गेले तरी आमचे कमिटीचे काही बरोबर तिथं सदस्य अध्यक्षसहित हजर होते. याचा अर्थ कमिटी फुटली असं होत नाही. शेवटी स्वातंत्र्याच्या वेळेस सुद्धा जहाल आणि मावळ दोन गट होते, पण स्वातंत्र्य मिळवणं ध्येय मात्र एक होतं. तसं आमचं पाणी हे ध्येय आहे. आणि म्हणून त्यानंतर सर्वेक्षणाचे आदेश आम्हाला वाटतं पुण्याला सिंचन भवनला लवकर येतील, पण तसं काही घडलेलं नाही आहे. आणि म्हणून आम्हाला उद्याच्या काळात या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती खरं तर उद्याच मोर्चा होता, परंतु जनजागृतीला वेळ थोडा कमी मिळतोय. मोर्चा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला घ्यायचा आहे. आणि म्हणून येत्या 1 मार्चला सकाळी 11 वाजता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती ही जी 35 गावं आहेत या 35 गावातून प्रचंड संख्येनं लोक आम्ही या ठिकाणी येणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, हे कशासाठी करायचे तर शासनानं तातडीने सर्वे करायचे, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आदेश दिलेत, परंतु खाली कार्यालयात काहीच नाही, म्हणून या ठिकाणी हा मोर्चा करायचा आहे. आणि हे होत असताना लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आमचा सर्वे पूर्ण व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आमची योजना मार्गी लागेल आम्हाला अपेक्षा आहे. डिंबा धरणाचं पाणी माणिकडोहमध्ये आल्याच्या नंतर माणिकडोहाची कॅपॅसिटी वाढणार आहे आणि मग आमच्या कुकडीला पाणी वाढून साकळाईच्या आशा या भागातल्या जनतेच्या प्रफुल्लित झालेल्या आहेत. हे सगळं करत असताना कसल्याही प्रकारची पार्टी, कसल्याही प्रकारचा पक्ष नाही आहे की आम्ही फक्त साकळाई पाणी याच विषयावर या ठिकाणी एक आहोत. उद्याच्या काळात आमच्या सामान्य माणसाच्या ज्या आंदोलनं झाली त्या आंदोलनात असं ठरलेलं आहे किंवा गावागावात जनजागृती करत असताना आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही साकळाई हाच आमचा पाणी, हाच आमचा पक्ष राहणार आहे आणि उद्या यासाठी लोकसभेवर बहिष्कार मतदानावर घालण्याची वेळ जरी आली तर ते होणार आहे. याचा अर्थ बहिष्कार लोकशाहीमध्ये मतदान करणं हा अधिकार जनतेला दिलेला आहे, परंतु आपली जी मागणी आहे त्याची तीव्रता शासन गंभीर दखल त्याची घेत नाही. म्हणून आम्ही असं ठरवलंय की आतापर्यंत अनेक राजकीय पक्षाला मतं दिले, अनेक खासदार निवडून दिले, एका लोकसभेला नाही मत दिलं तर काय फरक पडतोय? आणि ही जी मागणी आहे ही मागणी लोक ह्या मुद्द्यावर अत्यंत ठाम आहेत आणि उद्या जर सर्वेक्षण पूर्ण झालं नाही तर लोकसभेवर बहिष्कार टाकण्याचं सुद्धा आमच्या या भागातल्या जनतेचं यावर एकमत आहे.